नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर भरपूर दिवस झाला आपण काय रेसिपी आपल्या अकाउंटवर टाकली नाही. तर आज मस्त चिंबोरा भेटला, एखाद किलो होईल इतका मोठा चिंबोरा आहे. तर आपण आज तंदुरी बनवणार आहोत, चिंबोरा तंदुरी. तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर चला तुम्हाला आता चिंबोरा दाखवत आहे, नंतर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करू. तर आपण याचा चिंबोरा ठेवलेला आहे, सकाळी वावऱ्याला लागलेला होता. वा, निघल नाही हो. वावऱ्यांची कारला तर उन्ही चावला नाही तर आता केव्हा जाऊ आता. बरोबर गुतलेला. ऐका नाही कसं चिंबोरा, आणि इतक्या मोठ्याचीच आपण तंदुरी बनवणार आहोत, तंदुरी चिंबोरा. तर बघा आता श्रीनाथने घेतलाय चिंबोरा साफ करायला, बघूया त्याला जमते का नाही उपटायला. हा उबदला, हे बघा जिवंतच आहे, पण आपल्याला अख्खा चिंबोरा तंदुरी बनवायचा आहे, त्याच्यामुळे तो असा कवटी उपदून घेत आहे. मेला ना ले नाही, जिवंत आहे तरी पण. हे बघा त्याची कवटी उबादली तरी पण तो चिंबोरा अजून जिवंत आहे, बघू शकता. आता चावल काय?
बघ बोट
चावतंय. हे बघा, कवटी काढलेली याचे, तरी पण तो जिवंतच आहे अजून. यश बोट टाकून बघ ना.
टाकू का? नको लागला राग माझ्या.
गोड बघा, कवटीमध्ये पण भरपूर गोड आहे. या छोट्या छोट्या आहेत पण या घाम फोडतील याला कवटी काढताना, मला असं 100% वाटते. याने जमू शकत रो अभ्या. हा जमली जमली, Good job, good job.
वाव, Okay मारी.
हे बघा कशी वाटेल आता चिंबोरी एकदम तंदुरी करायला खतरनाक मजा येणार आहे आज. ही आता तिसरी चिंबोरी पण काम केलाय चिंबोरीचा कडक मध्ये. तीन तर झाल्या, अजून आहेत 2-3, तर आपण घेऊ.
मरलेलं नाही.
कवटी उपदाची पद्धत बघा, एकदम जिवंत असतानाच कवटी उपदून घेत आहे. बघू शकता हो, फॉरेनर वर्सेस इंडिया आपले.
आमरे टेबलावर काय हात देतोय?
एक एक शिंगरा बघा कुठला कुठला हिचा.
मना फुगवेल.
Foreigner versus India.
काय थांब.
मस्त भरलेली कुर्ली असेल हा ही, खतरनाक. बाबा भरपूर जोर लावा लागते रे. हे बघा जोर बघा किती लावते. हा उबादला उबादला
आणि इकडे ओके आगला काम चालू आहे बघा.
हे बघा कडा. आणि पावसाला बघा कशी सुरुवात झालेली आहे, खतरनाक पाऊस पडतोय बघा. श्रीनाथने आपल्याला कवटे उपदून दिले. आता मी बाकीचा काम राहिलंय साफसफाईचा, तो करून घेतो. पूर्ण आपण साफसफाई करून घेऊया. हे बघा बिग साईजचा कुर्ला. पवा पवा. तर आपण आता सर्व मसाले घेतले, कॉर्नफ्लॉवर, लिंबू, हळद, मसाला, मीठ आणि इथून मिरची आहे समज. तर आता आपण मॅरिनेशन बनवून घेऊ आणि 15-20 मिनिटं यांना मॅरिनेट करत ठेवू. तर चला अगोदर मी मॅरिनेशन तयार करून घेतो. पाणी दे. थोडंसं पाणी टाकायला गेलं याच्यात मिक्स करण्यासाठी. कॉर्नफ्लॉवर घेण्याचं कारण काय माहिती का, आपले चिंबोरे नाही ना व्यवस्थित मॅरिनेट झालं पाहिजे, त्याच्यामुळे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. मसाला बघा कसा रेडी केलाय.
घे.
आता श्रीनाथने घेतलाय मसाला लावायला चिंबोऱ्याला. हे बघा पूर्ण मसाल्यात टाकलाय बघा. सेम गोर वाटते रे चिंबोरीचा. मसाला बघूनच भारी मजा आलेली आहे. आणि चिंबोऱ्याला लावताला
आम्ही आता तुझा मोबाईल काय घेतो, याचा मोबाईल घेतला ना मध्ये. तुझा कर ना बाजूला आता.
हे बघा आता प्रॉपर सगळीकडे लागले चिंबोरीच्या अंगाला मसाला.
मसवाणी असू.
आणि आता आपण ठेवू 15-20 मिनिटं त्याला मॅरिनेशन करत. आणि ही घेतलेली आता कवटी, कवटीला पण लावून घे मसाला मस्त की कडक. बघा.
तर बघा, सर्व चिंबोऱ्यांना मसाला लावून झालाय मस्त की. आणि आता आपण ठेवूया 15-20 मिनिटं मॅरिनेशन करत. ओके मध्ये वाटतंय. हे बघा कशाला मोठा चिंबोरा एकदम बिग साईजचा. जाले आणि जालेला लावून घेऊ पहिले तेल. त्यांना देसी जुगाड. तर बघा, आता चिंबोरा ठेवून घेऊ आपण आगीवर. एकच बसते का काय अख्खे याच्यान? ओके.
तंदुरी चिंबोरी ओके माझी.
काम 25.
वाव, काय वास सुटला, एक नंबर. तुम्हाला
आता सर्व चिंबोऱ्या ठेवल्यात मस्त की भुजत. मस्त की होऊन द्या तंदुरी आता.
ओके, थांबी बघू का?
तर चला, एक बाजू थोडीफार झालेली आहे आणि आपण आता सर्व चिंबोऱ्यांना पलटी मारून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे थोडीफार झालेली आहे, म्हणजे एकदम पण झालेली नाही अजून. होतील आस्ते आस्ते, धकेवर होतील त्या.
चिंबोऱ्यांना तेल नाही लावलं किरण.
लावत आपण तेल एक बाजूने.
पलटी करायच्या आधीच लावायला पाहिजे होतं जर जरा. यो आमच्या रोजचा असायचा एक स्नॅप हे सांगता.
खतरनाक पाला गेला मस्त की.
उलट बरोबर आहे. उलट बरोबर दिसते. मग अशी उलट करायच्या आधीच लावायला पाहिजे होतं एकदम. त्याच्यात वास लागली का अजून त्याला लवकर होतील रे. वास तर एक नंबर आलेला आहे, पाणी सुटला. कशाला?
तर चला, आता आपल्या चिंबोऱ्या तंदुरी करून रेडी झालेले आहेत.
चाल, माझी व्हिडिओ करायचं, माझी रील करायचं आहे.
आता तुम्हाला फायनली मी डिश रेडी केल्यावर दाखवतो. तर बघा, आपली डिश झालेली आता रेडी आणि आता तुडवायची करू सुरुवात आम्ही. चिंबोरी तंदुरी. का पावसाने केलेलं सुरुवात आणि इथं चिंबोऱ्या तुडवाची केलेली सुरुवात.
ओरला ना तुला.
बघा.